मृत कामगार महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी मृतिकेच्या परिवारासह मूकनायिका फाउंडेशनद्वारे आमरण उपोषण. खडकपाडा येथे 11व्या मजल्यावरून पडून एका कामगार महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. आज या घटनेला 8 दिवस पूर्ण झालेत, तरी देखील या महिलेला न्याय मिळाला नसल्याने या संदर्भात मूकनायिका फाउंडेशन आणि मृत महिला भारती गोंधळे हिच्या परिवाराने आमरण उपोषण करण्याचा पवित्रा हाती घेतलाय.
आज दोपहर 12 बजे से मैं आमरण उपोषण पे बैठी हूँ. एक मजदूर महिला की यहाँ पे मौत हुई है बिल्डिंग में गिरकर, जिसे न्यायोचित कार्रवाई पुलिस स्टेशन ने नहीं की है, जिसमें एट्रोसिटी का गुना दाखिल होना चाहिए था, लेकिन किसी तरह से न्यायोचित गुना न दाखिल करते हुए सिर्फ दिखावे के लिए इन्होंने एफआईआर दाखिल किया है. और उसी मुद्दे को लेकर के वहाँ पर एक संघर्ष हुआ पुलिस स्टेशन में, जिसमें कॉन्ट्रैक्टर बिल्डर के लोगों ने मातंग समाज के लोगों को, सदस्यों को जान से मारने की धमकी दी, जातिगत शिवीगाळ किया. इसके बावजूद पुलिस स्टेशन ने एट्रोसिटी दाखिल नहीं किया. यही मांग है मेरी कि एट्रोसिटी के अंतर्गत गुना दाखिल होना चाहिए और आरोपियों को तत्काल गिरफ्त में लेना चाहिए पुलिस ने. साथ ही जो पुलिस अधिकारी बिल्डर के साथ साठगांठ करके न्यायोचित कार्रवाई नहीं कर रहे हैं, उनका निलंबन होना चाहिए. और मैं आपको ये भी बताना चाहूँगी कि आज जो आमरण उपोषण मैंने चालू किया है, ये उपोषण तब तक चलेगा जब तक न्यायोचित कार्रवाई नहीं होगी. और इस उपोषण के अंतर्गत अगर मेरी जान भी जाती है तो कोई गम नहीं, ये बलिदान होगा मेरे समाज के लिए, मेरे लोगों के लिए, और इसकी जिम्मेदार पुलिस प्रशासन होगा. और गृह मंत्री से मेरा निवेदन है कि पुलिस प्रशासन को सही तरह से दुरुस्त करें और इन्हें न्यायोचित कार्रवाई करने के आदेश दें.
संबंधित घटनेबाबत खडकपाडा पोलीस स्टेशनला तक्रार केली तरी देखील याची कोणतीही दखल घेतली नसल्याने व पोलिसांकडून मिळालेल्या गैरवर्तवणुकीमुळे मृत महिलेचा परिवार आक्रोश व्यक्त करतोय.
तारीखचा दिवस होता, त्या दिवशी माझी बायको तिचा मृत्यू झाला आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो कंप्लेंट द्यायला, तर तिथं पण आमची कंप्लेंट घेतली नाही. पोलीसवाल्यावरती कारवाई केली पाहिजे. त्यांनी का कंप्लेंट आमची घेतली नाही, FIR का दर्ज केली नाही? हो, जातीवाचक शिव्या देण्यात आला, धक्काबुक्की केली. आम्हाला बोलले की तुम्ही गांधारीजवळ भेटा, आम्ही तुम्हाला एकेकाला मारून टाकू, काटून टाकू, तुमची जात अशीच आहे, हलकी जात आहे, तुम्ही जसे मरायचे तसे मरा, असे त्यांनी बोलले.
समाजामध्ये खरंच सर्वसामान्यांना किंमत आहे का, असा प्रश्न या घटनेकडे पाहून उपस्थित होतोय. महत्त्वाची बाब म्हणजे रॉकमाउंट बिल्डिंगचे काम करत असताना या महिलेचा खाली पडून मृत्यू झाला. या इमारतीच्या बिल्डरने या प्रकरणाची कोणतीही दखल घेतली नाही. म्हणूनच अशा परिस्थितीत कामगार मृत महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी हे आमरण उपोषण सुरू केलं आहे.
प्रकार तिथे असा घडलेला आहे की 12 तारखेला रॉक माउंट बिल्डिंगमध्ये ज्या महिलेचा 11 माल्यावर पडून 5व्या माल्यावर पडून तिचा मृत्यू झाला, त्या महिलेला 2 मुलं आहेत. मुलगी आहे 5 वर्षाची, मुलगा आहे 5 वर्षाचा, मुलगी 3 वर्षाचा आणि तिचा वय फक्त 23 वर्षे, म्हणजे आयुष्य तिने काही बघितलं नव्हतं. आता ही कोणाची चुकी आहे? बिल्डरची चुकी आहे, कॉन्ट्रॅक्टरची चुकी आहे का ते बाकी कोणती कंपनी आहे त्यांची चुकी आहे, हे आता इन्क्वायरीमध्ये माहिती पडेल. पण 12 तारखेला जो ADR दाखल झाला त्या ADRमध्ये स्पष्टपणे लिहिलं पाहिजे होतं की जी मृत्यू झालेली आहे ती बिल्डरांच्या चुकीमुळे झालेली आहे आणि म्हणून महिलेला त्यांनी FIRमध्ये तिथे नोंद करायला पाहिजे होती. महिला पडून काहीतरी 11 वाजता पडली, 12 तारखेला. तेव्हापासून ती हॉस्पिटलला त्या ठिकाणी बिल्डरचा कोणीही व्यक्ती आला नाही, कॉन्ट्रॅक्टर आला नाही, कोणी नाही. तिचा माणूस जो आहे पती, तो सुद्धा बेहोश असताना त्याचा कुठेतरी अंगठा घेतला 2 ठिकाणी. मग तो शुद्धीवर आल्यावर लोकांनी सांगितलं तुझे अंगठे घेतले. तो ठीक आहे, प्रकार आपण समजू शकतो, कुठं पोस्टमार्टम करायचा असेल, कुठं काही करायचा, मृत्यू दाखला लिहायचा असेल, तो प्रकार आपण समजू शकतो. पण देशमुख मॅडमनी जो बर्ताव दुसऱ्या दिवशी केला, API आहेत प्लस तिथे या केसीमध्ये IO आहेत, या केसीमध्ये जो जो व्यक्ती तिला त्या मॅडमला विचारायला गेला त्या ठिकाणी त्या मॅडमनी उदंड भाषा वापरली आणि प्रत्येकाला अर्वाच्य शब्दाचा वापर केला. सर्वप्रथम तर आम्ही जी महिला मृत झालेली आहे तिला न्याय मिळण्यासाठी समाज कल्याण न्याय खात्याकडं जो वर्ग केलेला केस आम्ही सांगितले की तुम्ही येऊन स्वतः माहिती घ्या. पोलीस स्टेशनला FIR दाखल करायला सांगितला, तोही FIR त्यांनी कच्चा मुच्चा दाखल केला, त्याच्यामध्ये बरोबर कलम लावले नाही. या उपोषणमध्ये आम्ही स्वतः सहभागी आहोत. पुढे सुव्यवस्था जी काही बिघडेल ती संपूर्ण पोलीस स्टेशनची जबाबदारी आणि ACP साहेबांची आणि पोलीस स्टेशनच्या इन्चार्जची जबाबदारी आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.